ए हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? मी वैभवी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवणार आहे 1 किलो खव्यापासून गुलाबजाम आणि ते गुलाबजाम कसे तयार होत आहेत ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर मागील ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं होतं की आरवचा बड्डे येत आहे, त्याची तयारी माझी सुरू आहे. तर उद्या आरवचा बड्डे आहे, मग मी आदल्या दिवशीच हे गुलाबजामुन बनवून घेत आहे, जेणेकरून बड्डे दिवशी घाई व्हायला नको आणि गुलाबजाम पण छान असे पाकामध्ये मुरतील, यासाठी मी या ठिकाणी आदल्या दिवशीच गुलाबजाम बनवून घेणार आहे. तर घरातील सकाळची सगळी कामं माझी आवरून झालेली आहेत, देवपूजा वगैरे सगळं आवरलेले आहेत कामं. आता मी गुलाबजाम बनवण्यासाठी घेतलेले आहेत. तर 1 किलो खवा हा मी डेअरीमधून आणलेला आहे. तर 1 किलो खव्यासाठी मी इथं 2 कप भरून इतका बारीक रवा घेतलेला आहे. तर गुलाबजाम बनवण्यासाठी मी शक्यतो रव्याचाच वापर करते. काही जण मैद्याचा वापर करतात, काही जण गव्हाच्या पिठाचा वापर करतात, पण मी रव्याचा वापर करते आणि गुलाबजाम छान होतात. तर हा रवा 2 कप घेतला मी 1 किलो खव्यासाठी. तर 2 कप रवा मी दुधामध्ये छान असा भिजवून घेत आहे. तर फक्त रवा भिजेपर्यंत भिजेन इतकंच दूध यामध्ये मी घातलं, जास्त दूध नाही घालायचं यामध्ये. आता अर्ध्या तासासाठी रवा भिजाय ठेवलेला होता, अर्धा तास होऊन गेलं. म्हटलं चला आता गुलाबजामचं पीठ आहे ते मळण्यासाठी घेऊयात. तर अशा प्रकारचे 2 पॅकेट मी खव्याचे आणलेले आहेत, अर्धा अर्धा किलोचे, टोटल 1 किलो खवा आहे. आणि फ्रीजमधून हा खवा मी अगोदरच 2-3 तास बाहेर काढून ठेवलेला होता. रात्री खवा आणलेला होता, त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवला होता, मग नंतर सकाळी बाहेर काढला आणि आता गुलाबजाम बनवण्यासाठी घेतला. तर या ठिकाणी रवा छान भिजलेला आहे दुधामध्ये, फक्त रवा भिजेपर्यंत दूध घातलेलं होतं, जास्त दूध घातलेलं नाही, नाहीतर आपलं हे गुलाबजामचं मिश्रण पातळ होऊ शकतं. आणि अगदी चिमूटभर इतका खायचा सोडा यामध्ये मी घातला. तर आता भिजवून घेतलेला रवा, सोडा आणि खवा व्यवस्थित असा मी हाताने मळून घेत आहे. तर जेवढं आपण हे मिश्रण हाताने छान मळेल तेवढे आपले गुलाबजाम अगदी सॉफ्ट आणि मुलायम वळून तयार होतात. तर या पद्धतीने हे गुलाबजामचं मिश्रण आहे किंवा हे पीठ आहे ते मी मळून घेत आहे व्यवस्थित असं दोन्ही हाताने. आणि अगदी सहजच याचा गोळा तयार झाला, अगदी पटकन असा आणि अगदी मऊसर असं हे पीठ बनवून तयार झालं. त्यानंतर मग पीठ मळल्यानंतर मी हात धुवून घेतला आणि मग एक मोठं पातेलं घेतलं. म्हटलं आता चला आधी पाक बनवून घेऊयात. तर 1 किलो खव्यासाठी मी 6 कप इतकी साखर घेतली, म्हणजे 1 किलो साखर घेतली मी. अगदी थोडीशी वरती मी 1 कपभर इतकी साखर टाकली. 1 किलो साखर आणि वरती थोडीशी घेतली. तर 1 किलो खव्यासाठी 1 किलो साखर हे परफेक्ट प्रमाण आहे. याच्या आधी देखील मी 1 किलोचे खवे गुलाबजाम बनवलेले होते, ते पण अगदी छान बनवून झालेले होते.
तर आता त्या साखरेमध्ये मी पाणी घातलं. 6 कप साखर घेतली तर 4 कप पाणी घातलं आणि गॅसवरती गरम करायला ठेवलं. अधूनमधून मी ते मिश्रण हलवत होते. म्हटलं चला तोपर्यंत गुलाबजाम पण वळून घेऊयात. आणि बघा इथं मिश्रण अगदी छान असं मळून घेतलेलं आहे. अगदी सहजच याचे गुलाबजाम वळले जात आहेत. पण पीठ खूप जास्त आहे, क्वांटिटी जास्त असल्यामुळे एकटीला खूप वेळ लागणार आहे हे माझ्या लक्षात आलेलं होतं. त्यामुळं मग मी पाक बनवता बनवताच याचे गुलाबजाम वळायला घेतले. खरंच एकटे असेल तर गुलाबजाम वळायला खूप उशीर लागतो, तरी देखील पीठ छान झालं होतं, त्यामुळे हे गुलाबजाम पटपट बनवून तयार होत आहेत. तोपर्यंत तिकडे पाक देखील बनत आहे. तर गुलाबजामचा पाक हा जास्त शिजवायचा नसतो, अगदी एक तारी आणि चिकटसर पाक होईपर्यंत शिजवायचा आहे. एक तारी पाक नाही म्हणता येणार, एक तारीपेक्षा देखील कमी, म्हणजे अगदी चिकटसर असाच पाक आपल्याला गुलाबजामसाठी बनवायचा आहे. आणि गुलाबजामचा पाक जर जास्त सैल राहिला, म्हणजे नाही जास्त शिजला, तर मला ते गुलाबजाम पाण्यात टाकल्यासारखे वाटतात. त्यामुळे मी हा गुलाबजामचा पाक आहे तो अगदी छान असा चिकटसर अगदी मधासारखा होईपर्यंत बनवून घेते, माझ्या भाषेत सांगायचं झालं तर. त्यामध्ये गुलाबजाम जर आपले मुरले ना, अतिशय टेस्टी रुचकर लागतात. तर पाक बनवून तयार झालेला होता, तो मी बाजूला ठेवला आणि त्याच गॅसवरती मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं गुलाबजाम तळण्यासाठी. झाऱ्या वगैरे व्यवस्थित धुवून घेतला. जर का भांडे आपण जास्त वापरलेली नसतील तर मी शक्यतो धुवून घेते आणि पुसून. मी जर गुलाबजाम वळत बसले असते तर माझा पाक पण बनवायचा राहिला असता. आणि आता मी काय करणार आहे, पाक बनवून घेतला, त्यानंतर मग मी पाक बनवस तोपर्यंत पण गुलाबजाम वळले आणि आता तेल गरम करायला ठेवले. तेल गरम होईपर्यंत पण मी गुलाबजामच वळून घेत आहे, कारण एवढा मोठा उंडा होता, गोळा होता ना तो गुलाबजामच्या पिठाचा, खूप मोठा होता. एकटीला एवढं गुलाबजाम वळणं खरंच मला अवघड वाटायला लागलं होतं, पण मी ते केलं. थोडासा टाईम लागला पण केलं मी ते गुलाबजाम. तर छान असे वळून घेतले मी आणि नंतर तेल गरम झाल्यानंतर मग मी साईड बाय साईड गुलाबजाम तळायला पण घेतले, कारण गुलाबजाम तळायला खूप वेळ लागतो. पाकामध्ये माझी वेलची आणि वेलची टाकायची राहिलेली होती, मग मी थोडीशी वेलची आणि केशर टाकलं. म्हटलं केशरनी छान कलर येईल आणि वेलचीने सुगंध येतो, तर ते पण मी पाकामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर तेल गरम झालंय का ते बघितलं आणि मग गुलाबजाम तळण्यासाठी घालायला सुरुवात केली. तर गुलाबजाम तळताना अगदी गॅस लो टू मिडियमच ठेवला होता, नाहीतर गुलाबजाम काय होतात पटकन काळे पडतात आणि आतनं कच्चे राहतात. त्यामुळे मग गॅस अगदी लो टू मिडियम ठेवला आणि 10 गुलाबजाम मी सुरुवातीला तळण्यासाठी घातले. गुलाबजाम तळत आहेत तोपर्यंत साईड बाय साईड गुलाबजाम वळायचं माझं चालूच होतं, कारण खूप मोठा गोळा होता, खूपच अवघड झालं होतं हे गुलाबजाम वळणं म्हणजे माझ्यासाठी. म्हटलं चला आपण साईड बाय साईड करूयात, होऊन जाईल. तर मग गुलाबजाम तळले, त्यानंतर एक जाळी घेतली, त्याच्यावरती टिश्यू पेपर टाकला आणि त्यामध्ये तळलेले गुलाबजाम ठेवले. तर डायरेक्ट ते गुलाबजाम पाकात टाकले तर छान पाक पितात गुलाबजाम, पण म्हटलं चला एकदमच टाकूया म्हणजे सगळे गुलाबजाम सेम प्रमाणात पाक पितील. पण गरम गुलाबजाम पाकात टाकले तर छान पाक पितात, पण मी तसं केलं नाही, मी नंतर गुलाबजाम पाकात टाकले. तर या पद्धतीने माझं खूप वेळ असंच चालू होतं, गुलाबजाम बनवायचे, त्यानंतर तळण्यासाठी घालायचे, असं करत करत मी सगळे गुलाबजाम आहेत ते छान असे बनवून घेतले. आणि सर्वात शेवटी तुम्ही इथं बघू शकता, सर्वात शेवटचे जे गुलाबजाम आहेत ते मी तळण्यासाठी घातले आणि फुल जाळी भरलेली होती गुलाबजामनी आणि एकही गुलाबजाम तेलामध्ये विरघळलेला नाही. अगदी परफेक्ट असे गुलाबजाम बनवून तयार झाले. आता एवढे मोठे गुलाबजाम फुल जाळी भरली, मग मला थोडंसं पाकाचं टेन्शन यायला लागलं, पण पाक हा म्हटलं पुरेल, बघू नाही पुरला तर म्हणलं आपण नंतर वरून करूया वेगळा पाक आणि त्यात ओतू. पण सर्वात शेवटी काय झालं हे नक्की बघा. तर इथं बघा छान असे सगळेच गुलाबजाम तळून घेतले आणि बाजूला जो पाक होता तो थोडासा थंड व्हायला लागलेला. म्हटलं चला थोडासा कोमट करूया पाक आणि त्यानंतर मग कोमट पाकामध्ये गुलाबजाम सोडूया, जेणेकरून गुलाबजाम चांगला पाक पितील. तर मग थोडासा पाक गरम केला मी पुन्हा एकदा आणि त्यामध्ये सगळे गुलाबजाम घातले एकसाथ. म्हटलं सर्व गुलाबजाम एकसाथ घातले तर एकसाथ सगळे सेम सेम पाक पितील, म्हणून मग मी असं केलं. पण शक्यतो मी कधी कधी गुलाबजाम केले तर डायरेक्ट तळले की पाकात टाकते, ते पण छान होतात. तर इथं बघा पाक अगदी प्रमाणात झालेला होता. 1 किलो खव्यासाठी 1 किलो साखरेचं प्रमाण परफेक्ट आहे. आणि मी जे सांगितलेलं आहे किलो खव्यासाठी 2 कप रवा हे देखील परफेक्ट प्रमाण आहे. थोड्या वेळासाठी गुलाबजाम पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवले. त्यानंतर बघा अतिशय टेस्टी गुलाबजाम बनवून तयार झाले आणि गुलाबजाम पाक पण छान पिलेले होते. आपण जे बाहेरून गुलाबजाम आणतो ना तसेच झालते. चला पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.